श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व भाविक भक्तांचे स्वामी समर्थ. हॅलो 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 सर्व भाविक भक्तांचे स्वामी समर्थ स्पिरिच्युअल इन्साइट्स या यूट्यूब चॅनलवर मी अनिता हार्दिक स्वागत करते. भाविक भक्तांनो, आपल्या चॅनलचं नेम चेंज झालेलं आहे. पहिले चॅनलचं नेम होतं स्वामी गुरुकृपा, ते नेम चेंज होऊन स्वामी समर्थ स्पिरिच्युअल इन्साइट्स, म्हणजेच ह्या चॅनलचं नेम देण्यामागं कारण आहे म्हणजे स्वामी समर्थांच्या शिकवणी, त्यांचे विचार आणि जे काही त्यांनी जो मार्ग सांगितला अध्यात्माचा, त्यांच्या शिकवणी आणि गुरुभक्ती हे सर्व सांगितलेलं आहे. तर जास्तीत जास्त भाविकांनी स्वामी सेवेत येण्याचा प्रयत्न करा, कारण स्वामी सेवा गुरुसेवा हीच अंतिम सत्य आहे. स्वामी समर्थांची भक्ती करत असताना भक्ती मार्गात तुम्ही सातत्य ठेवले पाहिजे आणि तुमच्या रागावर नियंत्रण ठेवलं पाहिजे. आणि भक्ती मार्गात असताना अहंकार मूळतः नसावाच, अहंकार हा नसावाच, कुठल्याही गोष्टीचा अहंकार हा नसावा. भक्ती मार्गात तुम्हाला खूप संकटांना सामोरं जातं. संकट इन the sense काय, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर ह्या गोष्टी येत असतात. तर ह्या गोष्टी कंट्रोल करणं सगळं तुमच्या हातात असतं. रागावर नियंत्रण करायला शिका, कारण भक्ती मार्गात रागाला काहीच जागा नाही आहे.